कर्जत मतदारसंघात विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार नितीन सावंत यांनी कर्जत तालुक्यातील पक्षाच्या कार्यालय कार्यकर्त्यांशी संवाद साधला. कर्जतमधील मध्यवर्ती शिवालय कार्यालयावर चिंतन बैठक पार पडली असून या बैठकीला कर्जत तालुक्यातील तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, कर्जत तालुका प्रमुख भीमसेन बडेकर, कर्जत तालुका प्रमुख संघटक बाबू घारे, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके तसेच पंढरीनाथ राऊत, माधव कोळंबे, प्रमोद ठाकरे, प्रमोद सुर्वे, दशरथ भगत, ॲडव्होकेट संपत अडप, प्रथमेश मोरे, जगदीश ठाकरे, गणेश मोडक, बाजीराव दलवी, सुरेश बोराडे, कर्जत शहर प्रमुख निलेश घरत, माजी शहर प्रमुख संतोष पाटील, कृष्णा जाधव, सुजल गायकवाड गायकवाड महिला आघाडीच्या तालुका संघटिका करुणा बडेकर आदी उपस्थित होते. त्यावेळी नितीन सावंत म्हणाले, विधानसभा निवडणुकीत अनेक अडचणी आल्या आणि त्यामुळे माझ्याकडून सर्व यंत्रणा पुरवण्यात कमी पडलो असेल. मात्र जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि ग्रामपंचायत या निवडणुकीसाठी माझी पूर्ण तयारी असेल, असा शब्द शिवसेना ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार नितीन सावंत यांनी कार्यकर्त्यांना दिले.
पण याच्या इथून जाताना शिवालयातून हे शिवालय कालही आपलं सगळ्यांचं होतं, आजही आणि उद्याही या शिवालय असंच राहणार आहे. हे आपलं सगळ्यांचं एक घर, एक कुटुंब आहे. कितीतरी पदाधिकारी इथे मला फोन करून बोलतात, विचारतात का शिवालयात गेल्याशिवाय आम्हाला आपलेपणाचं जाणीव होते, आपलं असं वाटतं. तर त्याच आपलेपणाने आज आपण एक मेसेज केला, फोन पण कमी जणांना केला असेल, पण आज सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आले. ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या वेगळ्या ताकदीने आपल्याला लढायचे आहेत. हे लढत असताना तुम्ही सगळ्यांनीच, मी परत परत त्या गोष्टी रिपीट करणार नाही, पण तुमच्या तालुका प्रमुखांच्या आदेशाने सगळ्यांना सांगतो की आजपासून तुम्ही सगळ्यांनी कामाला लागा. मी माझ्या इलेक्शनला कमी पडलो असेल, पण तुमच्या इलेक्शनला कधीच कमी पडू देणार नाही, हा शब्द या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.